चला फडकं घ्या, फडकं फडकं त्याच्याकडं आहे, पुसतंय ती पुस. थांब जरा, थांब जरा, ती माऊली पुसतंय. माऊली पलटी मारते आता, पलटी मार, उडतीत ना. हा पलटी मार, चल. तर हे आपलं चालू आहे बरं का, आपल्याला आता स्वच्छ करायचं. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. गौरी गणपतीचा सण आहे, त्याची तयारी आपली चाललेली आहे. हे जे स्टँड आहे ना ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे. आणि माऊली भैया पाणी नकोस टाकू, जास्त जास्त पाणी टाकू नको. चल फडकं घे, पुस. हां पुस लवकर, चल. कसं पुसणार दाखव लवकर. हां आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या लोकांना दाखव, चल. हां हां हां, लय नसतं टाकायचं पाणी, थोडं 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 थोडं, ए थोडं टाक. हां हां चला चला, फडकं घ्या, फडकं फडकं त्याच्याकडं आहे, पुसतंय ती पुस. थांब जरा, थांब जरा, ती माऊली पुसतंय. माऊली पलटी मारते आता, पलटी मार, उडतीत ना. हां पलटी मार, चल. तर हे आपलं चालू आहे बरं का, आपल्याला आता स्वच्छ करायचं आहे आणि हे हॉलमध्ये जोडायचं आहे आणि ते पण आता लवकर करायचं आहे. ह्याची पलटी मारतो मी, सर सर बाजूला पलटी मारतो सर. चल आता ही धूळ बसलेली आहे, चल स्वच्छ कर. ए तू पाणी वत थोडं थोडं थोडं, एवढं नसतं, एवढं नसतं. तिकडे तिकडे वत, मागं त्याच्या त्याच्या मागं वत, जा त्याच्या मागं, इथं वतले आता. हां कर रे, करा स्वच्छ करा. ए भांडणं करायची नाही ते मी मग. हां थोडं थोडं थोडं. इथं अलीकडे ये, अलीकडे ये. हो इथं जाळे, हो इथं घाण आहे, हो हो इथं घाण आहे. हां हां कर तिथलं स्वच्छ कर, बस. तर मित्रांनो आता आपल्याला हे स्टँड जुळून झालेलं आहे, जवळजवळ निम्म झालेलं काम आहे. आता थोडंसं किरकोळ स्वरूपाचं राहिलेलं आहे, पण ही पोरगं लय त्रास द्यायला लागलेला आहे. ह्यांनी खूप त्रास दिला, ह्यांनी त्यांना जोडू दिलं नाहीये, तरी पण आपण जोडून घेतलं. आणि आता पायऱ्या फक्त आपल्याला जोडायच्या आहेत. जोडायच्या का पायऱ्या? ह्याच्यावर बसतो. तर पायऱ्या पण जोडून झालेले आहेत, आता फक्त किरकोळ स्वरूपाचं काम राहिलेलं आहे. आणि आता आरोहीचा बर्थडे पण करायचा आहे थोड्या वेळानं.
मित्रांनो, हे आपल्या घराच्या समोरचं पारिजातचं झाड आहे आणि ह्याला फुलं किती छान लागली ती बघा ना, बरं वाटतं. ह्या फुलांचा सुगंध येतोय मला आणि संध्याकाळच्या टायमिंगला खरंच ह्या फुलांचा सुगंध पसरतो आजूबाजूला. ह्याच्यासाठी मी सांगतो की झाडांवरती प्रेम करा. तर मित्रांनो, ही आमच्या घरी गौरी गणपतीचा सण आहे आणि छानपैकी असं उभा केलेले आहेत गौरी आणि मधी गणपतीला बसवलेला आहे आणि गणराया जे आहेत ना ते अभ्यास करतायत. फुगे सुद्धा लावलेले आहेत. हा बल्ब आहे, कलर वगैरे बदलतोय आणि लाइटिंगची माळ सुद्धा लावलेली आहे. हा फुगा पण इथे लावलेला आहे. आपल्या देशाचा तिरंगा असं हे स्वरूप आहे ह्या फुग्यांचं. हे जी भांडी आहेत ना ती आरोहीची आहे ती बघा. इथे पेढे आहेत आणि हे पेढे आमच्या कुर्डवाडीमध्ये मिळतात. बुदलेबुवाच्या इथं सुप्रसिद्ध पेढा आहे. आपल्या जिल्ह्यातला प्रसिद्ध असा पेढा आमच्या कुर्डवाडीमध्ये मिळतो, लक्षात घ्या तुम्ही. केली काय?